मला नाही वाटत की तुम्ही आजची मी जी डिश बनवली आहे ती कधी बनवली असेल आणि कधी ट्राय पण केली असेल. अहो राहू दे की मी दाखवते की तुम्हाला ती कशी बनवायची आणि काय एकदम सोप्या पद्धतीत. तशा माझ्या बऱ्याचशा रेसिपीज असतात बघा, त्यालाही सोप्या सोप्या असतात हो, कारण अवघडात घुसायला मला पण आवडत नाही आणि माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना तर बळच मला अवघडामध्ये पाडावं असं वाटत नाही. तर सुरुवात करूयात चला. तर काय झालं माहिती आहे काय, मी ज्यावेळेस ही म्हणजे भाजी करायला घेतली बघा त्यावेळेस कॅमेरा माझा ऑफ आहे हे मी पाहिलंच नव्हतं. तरी बघा इथं कढईमध्ये मी दुसरं काय टाकलं नव्हतं, फक्त तेल घातलेलं आणि त्याच्यामध्ये 2 बारीक कट केलेले कांदे टाकलेले आणि त्याच्यानंतर 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घातली, त्याच्यानंतर एक बारीक कट केलेला टोमॅटो आणि एक 2 हिरव्या मिरच्या मी इथे कट करून घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर काय करायचं माहिती आहे काय, गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आणि हा छान असं हे कांदा टोमॅटो ते सगळे आहे की नाही व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. आता इथं बघा आपला कांदा टोमॅटो सगळं भाजलेलं आहे. तर याच्यामध्ये जे काही आपले खडे मसाले आहेत बघा ते आता टाकूयात, सॉरी पावडर मसाले. तर सगळ्यात पहिला ह्याच्यामध्ये जाणार आहे मीठ. आता मीठ पण टेस्टनुसार टाका बरं काय. त्याच्यानंतर लाल तिखट, लाल तिखट म्हणजे जी घरगुती चटणी असते बघा तीच आहे ती, ती इथं मी 2 चमचे घातले. त्याच्यानंतर एक पाव चमचा बघा हळद टाकली आहे. त्याच्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा आणि अर्धा चमचा आहे तो आपली धन्याची पूड असते बघा ते टाकलेलं आहे. हे सगळं काय ते पावडर मसाले याच्यामध्ये घालायचे आणि छान असं ह्याला परत एकदा भाजून घ्यायचं. मसाले टाकल्यानंतर गॅस मात्र थोडासा बारीक करा बरं काय. त्याच्यानंतर जी कसुरी मेथी असते ती हातावर थोडीशी अशी चुरंगाळायची आणि ती पण टाकून द्यायची. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक कट केलेली आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आता पाणी घालताना मी काय केले माहिती आहे काय, इथं मी 2 वाटी पाणी घातलं होतं. तुम्ही तुमच्या म्हणजे आवडीनुसार म्हणजे तुम्हाला कितपत ही भाजी घट्ट पाहिजे किंवा कितपत पातळ पाहिजे या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकताय. भाजी पूर्ण तयार झाल्यानंतर देखील गरम पाणी याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकताय बरं काय. आता इथं बघा मी 2 अंडी घेतल्यात उकडलेली आणि ती या पद्धतीने म्हणजे किसणीवर किसून याच्यामध्ये घातलेली आहेत. आता इथे मी 2 अंडी घेतल्यात बरं काय, व्यवस्थित किसली आणि या जी तयार भाजी आहे मसाला त्याच्यामध्ये ही घातलेली आहेत या पद्धतीने किसून. आता अंडी किसल्यानंतर ह्याला परत एकदा आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता परतताना पण ह्याला गॅस आपला थोडासा मीडियम ठेवायचा आणि सारखंच परतत नाही राहायचं, नाही तर पूर्ण ह्या भाजीचा असा गिचकोळ काला होतो. त्यामुळे व्यवस्थित हळूहळू ह्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा मस्त आपली अंड्याची भाजी तयार झाली की नाही एकदम वेगळ्या पद्धतीने. आणि लास्टला मग याच्यावर आपल्याला परत एकदा कोथिंबीर टाकायची आणि छान अशी चमचमीत भाजी आपली तयार झाली. आता ही भाजी खाण्यासाठी चपातीचा वापर न करता मी थोडासा इथं ब्रेड घेतले. तुम्हाला जर चपाती किंवा भाकरी पाहिजे असेल की नाही बघा ती देखील करू शकताय, पण मी म्हटलं जरासा संडे वेगळा करावं की नाही आहे म्हणून मग मी इथं ब्रेडच्या स्लाइस आहेत बघा ते इथं भाजले. तर काय केलं ते एक पॅन घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं तेल बटर टाकलं आणि त्यानंतर चटणी, हळद आणि थोडंसं मीठ आणि हिरवी कोथिंबीर. कोथिंबीर हिरवीच असते म्हणा, पण ते आता बोलताना चुकून गेलं. ते सगळं घालायचं व्यवस्थित. ब्रेडला दोन्ही साईडने आलटीपलटी करून जरा खरपूस भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग झाली की आपली मस्त अशी भाजी पण आणि हे असे मसालेदार ब्रेड पण, दोन्ही पण ताटामध्ये वाढून घ्यायचं आणि मस्त असा संडे एन्जॉय करायचा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायचं.